श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरू स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदासस्वामी यांनी लिहिलेल्या मनाच्या श्लोकांचा गूढअर्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक 156 व 157 यांचा गूढअर्थ आज आपण पाहू. श्रीराम. म्हणे जाणता तो जनी मूर्ख पाहे, अतर्कासी तर्की असा कोण आहे. जनी मीपणे पाहता पाहवेना, तया लक्षिता वेगळे राहवेना. श्रीराम. हे मना, जो अंतर्जगात जागृत, जाणता, ज्ञानी झाला तो या भौतिक जगात संसारी जीवांना व्यवहारशून्य, मूर्ख, खुळा, वेडा असा वाटतो. वास्तविक ज्याने अंतरात आत्मारामाची ओळख ज्ञान करून घेतले आहे तो ज्ञानी पुरुष जगाकडे, या संसार दुःखाने त्रस्त झालेल्या जीवांकडे अंतरी जागा राहून पाहत असतो व आपण त्यांच्यापासून, त्यांच्या विषयांपासून अलिप्त कमलाच्या पानाप्रमाणे पाण्यात राहून पाण्याचा स्पर्शही आपणाला करून घेत नाही. तसाच हा ज्ञानी पुरुष लोकव्यवहारात जरी अडकला आहे, गुंतला आहे असा दिसला तरी कमलपत्राप्रमाणे तो व्यवहार त्याला लिप्त करू शकत नाही. म्हणून मोठमोठे महात्मेसुद्धा संसारात असल्याप्रमाणे दिसतात, पण आत्मज्ञानाच्या योगाने जगाचे कल्याण, जगातील दीनदुबळ्या जीवांचा उद्धार कसा होईल याकरता व्यवहारात मिसळलेले असतात. त्यांना व्यवहारी लोक मूर्ख म्हणतात, त्यांची निंदा करतात, त्यांना अनन्वित छळतात, पण त्यांच्या ठिकाणी आत्मबोध पटलेला असतो. म्हणून तो ज्ञानी पुरुष सर्व जगाकडे आत्मीयतेने पाहत असतो. त्याला सर्व जग ब्रह्मरूप भासत असते. म्हणून तो जे कर्म करतो ते सर्व ईश्वरार्पण बुद्धीने होत असते व म्हणूनच त्या कार्यात त्याला यशाचा वाटा मिळत असतो. दृष्टी ब्रह्मरूप, आपण ब्रह्मरूप, जग ब्रह्मरूप, सर्व काही ब्रह्मरूप असे झाल्यामुळे त्याला त्याची उपासनाच जगात नटून राहिलेले दिसते. त्यामुळेच तो दिनदुबळे असहाय्य लोक म्हणजेच माझा आत्मा राम असे मानून त्यांची त्या जनता हा जनार्दन आत्माराम याची विश्वबंधुत्वाने सेवा करीत असतो. म्हणून व्यवहारी जगात तो मूर्ख ठरतो.
शास्त्री पंडित म्हणजे पढीक गाढवाच्या पाठीवर ज्याप्रमाणे साखरेच्या गोण्या असून त्या गर्दभास ज्याप्रमाणे त्या साखरेची मधुरता चाखावयास मिळत नाही, फक्त ओझ्याचाच हा मालक, त्याप्रमाणे हे केवळ शास्त्रभारवाहक झाल्यामुळे शास्त्रातील आत्मानुभवाच्या शर्करेची गोडी त्यांना चाखता येत नाही. असे मूर्ख लोकही त्या ज्ञानाला मूर्खच म्हणून त्याची, त्या ज्ञानाची व त्याचे साधन जे नामस्मरण म्हणजे तत्वचिंतन त्याची हेटाळणी करतात व आपणच शहाणपणाचे मकरंद कांदे आहो, ज्ञानाचे गड्डे आहो अशी शेखी फुशारकी टेंभा अहंकाराने मिरवितात. म्हणून त्यांच्या तार्किक बुद्धीला हा अतर्क्य असा आत्माराम गवसत नाही. या जगामध्ये अतर्क्य म्हणजे ज्या ठिकाणी तर्कशास्त्राच्या काहीही कल्पना चालत नाहीत तिथे त्या आत्मवस्तूला मीपणाच्या योगाने पाहू गेले असताना मुळीच पाहवणार नाही, समजणारही नाही. असा जरी तो लक्ष लावून एकाग्रतेने अंतःकरणपूर्वक विचार करून पाहिला तरी त्या आत्मस्वरूपा वेगळे तुला निराळे राहता येणार नाही. वारा जसा दिसत नाही पण सर्वत्र व्यापून आहे व स्पर्शज्ञानाने तो ओळखता येतो, त्याप्रमाणे तो लक्ष जरी असला तरी न दिसता ज्ञानाच्या योगाने जाणीवेने तो जाणता येतो. म्हणून हे मना, ती जाणीव, ते ज्ञान नामस्मरण केले असताना तुला समजेल, लक्षिता येईल. हे जाणून तू नामस्मरणच अखंड करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ. बहुशास्त्र धुंडाळिता वाड आहे, जया निश्चयो एक तोही न साहे. मती भांडती शास्त्रबोधे विरोधे, गती खुंटती ज्ञानबोधे प्रबोधे. श्रीराम. हे मना, असंख्य शास्त्रे जरी धुंडाळली, शोधून पाहिली, उलतीपालथी केली तरी ती दिव्य अशी आत्मवस्तू या शास्त्राहूनही अत्यंत मोठी, व्यापक, भरून राहिलेली अशी आहे. ज्या शास्त्रांचा या आत्मवस्तूबद्दलचा एक असा सिद्धांत, ठाम निश्चय, ठाम मत झालेले नाही, त्यांना करता आले नाही, तसा एक निश्चय होत नाही. म्हणून ही जडबुद्धिवादी, अज्ञानी, परस्पर विरोधाचे अध्ययन केलेली, आपणाला शास्त्रांचे पूर्ण ज्ञान आहे अशी घमेंड, अहंता बाळगणारी शास्त्रे आणि ती पठण करणारे आपापसातील बुद्धिवादाने मी थोर तू थोर असे भांडतच राहून आयुष्याचे मातेरे करून घेतात. त्या अविनाशी वस्तूबद्दलची शास्त्रांची गतीच कुंठित होते, बुद्धीला ते ग्रहणच होत नाही. अशी ती आत्मवस्तू फक्त ज्ञानप्रबोधाच्या योगाने, ज्ञानजागृतीमुळे कळते. आत्मवस्तूचा बोध अंतरात पटतो व बाहेरील बुद्धीची गतीच खुंटते. अशा प्रकारचे ते दिव्य आत्मज्ञान मिळाल्यावर तो ज्ञानी पुरुष शास्त्रांच्या मतामतांच्या गलबल्यात पडत नाही. ती सर्व टाकून देतो व ज्ञानबोधाच्या योगाने आत्मरूपातच लीन होऊन राहतो. म्हणून हे मना, ते ज्ञान, तो आत्मप्रबोधच तुला नामस्मरणाच्या योगाने प्राप्त होईल. म्हणून नामस्मरणच अखंड भक्तिपूर्वक करीत राहा. जय जय रघुवीर समर्थ.